वनविभागाच्या राऊंड ऑफिसरचे मुख्यालय महान असताना त्यांना अकोल्यात शासकीय क्वार्टर कसे? स्थानिक कर्मचाऱ्यांनी मागणी करूनही त्यांना शासकीय क्वार्टर नाही. बार्शीटाकळी तालुक्यातील वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत महान वर्तुळाचे राऊंड ऑफिसर शिवदास मुंडे यांचं मुख्यालय महान आहे. ते महान येथे मुख्यालय अजिबात राहत नाही आणि आपल्या वर्तुळामध्ये सुद्धा दररोज येत नाहीत, असा लोकांचा आरोप आहे. महान येथे मुख्यालय असताना राऊंड ऑफिसर यांना अकोला येथील शासकीय क्वार्टर कसे काय मिळाले आणि कोणाच्या आशीर्वादाने मिळाले, हा एक संशोधनाचा विषय आहे. राऊंड ऑफिसर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी गवत कापण्याचं काम केले होते. गवत कापणीसाठी स्थानिक मजुरांना प्राधान्य न देता आणि गावात दवंडी न देता दुसऱ्या राज्यातील मजूर कामावर घेतले. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व गावातील लोकांची नाराजी झाली आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी क्वार्टरची मागणी केली, त्या स्थानिक कर्मचाऱ्यांना मात्र शासकीय क्वार्टर मिळाले नाही. यामागे कोणाचा आशीर्वाद आहे, अशी चर्चा आता सुरू आहे. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत महान वर्तुळाचे राऊंड ऑफिसर म्हणून शिवदास मुंडे हे काम पाहत असल्याचं समजतंय. मुंडे यांचं मुख्यालय महान आणि ते राहतात मात्र अकोल्यात. तेही वन विभागाच्या शासकीय निवासस्थानी बेकायदेशीर राहतात. तरी देखील वरिष्ठ अधिकारी यांची अजिबात दखल घेत नाही. वास्तविकता स्थानिक कर्मचाऱ्यांनी क्वार्टर मिळावे म्हणून अर्ज केलेले आहे. त्यांना सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट शासकीय क्वार्टर अद्याप देत नसल्याचं समजतंय. त्यामुळे हा कुठला न्याय आहे आणि कुठली नियमावली आहे, तेच समजत नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी महान वर्तुळामध्ये गवत कापण्याचं काम करण्यात आले होते. यावेळी अधिकाऱ्यांनी गावात दवंडी न देता बाहेरील राज्यातील मजूर कामावर घेतले होते. वास्तविकता शासनाच्या निर्णयानुसार स्थानिक मजुरांना काम देणे बंधनकारक होते, परंतु या महोदयाने तसे केले नाही. बाहेरील राज्यातील मजूर कामावर बोलावून घेतले. याचा अर्थ असा होतो की घरची उपाशी आणि बाहेरची तुपाशी. त्यामुळे अशा राऊंड ऑफिसर बाबत सर्वत्र उलटसुलट चर्चा सुरू असल्याचं समजते. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीरता घ्यावी, अशी लोकांची मागणी आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.